नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
आपल्या कार्याशी प्रामाणिकपणा तसेच पक्षाची एकनिष्ठा ठेवल्यास पक्षश्रेष्ठींच्याकडून नक्कीच ते दखल घेतली जाते. पक्षाच्या कार्यातून समाजाबरोबर सामाजिक बांधिलकी ठेवत मी केलेल्या कामाची पोचपावती मिळाली असून इथून पुढे देखील आपले कार्य निरंतर सुरू ठेवणार. इथून पुढे देखील सर्वच वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा माझ्यावर आशीर्वाद राहणार आहे, असे मत सीएल माझाशी बोलताना चंदगडचे सामाजिक कार्यकर्ते सुनिल काणेकर यांनी व्यक्त केले. भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा पश्चिम महाराष्ट्र विभागाच्या सरचिटणीस या पदावर नियुक्त झाल्याप्रसंगी ते बोलत होते. शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी शिवछत्रपती मंगल कार्यालय, धनकवडी, पुणे येथे झालेल्या पश्चिम महाराष्ट्र नवनियुक्त पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप करण्याच्या कार्यक्रमात मान्य नामदार चंद्रदादा पाटील, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे, खडकवासलाचे आमदार भीमराव तापकिरे, बाळाभाऊ भेंगडे यांच्या हस्ते सुनील काणेकर यांना सरचिटणीस पदाचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर हनुमंत लांडगे, श्याम पुसतकर, नागेश पांचकंटी, जगन्नाथ गावडे, महेंद्र पासलकर, सुधाकर राजे उपस्थित होते. श्री काणेकर यांच्या नियुक्तीबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे.